शहाद्यामधले गणपती पाहायला जातोय. आम्ही स्कूटीवर जातोय सगळे, मम्मी, पप्पा. राजा गणपती, बेकार मोठा गणपती, तुम्ही पण पाहू शकता. हे पहा, तुम्ही पण पाहू शकता, एकदम हिंदू सगळा गणपती आलेलो आहे. याचं नाव बेकार मोठे, तुम्ही इथून पाहून घ्या. याचं नाव बेकार मोठे. आता आपण गणपती दर्शन घेऊ. हा गणपती काही दिसत नाहीये, तुला जवळ जाऊन पाहू. आले पहा. आम्ही आता दुसरा गणपती आलेलो आहे. गणपती नाव MK club जवळचे. याचं डेकोरेशन भवानी माताचं केलेलं आहे. दिसत नाही ना आपण मध्ये. गणपतीला चमत्कार इथलं मंडळ गणपती. हा गणपती पण खूपच मस्त आहे. जुलेराम मंदिरला शहाद्याचं एकदम फेमस मंदिर आहे. इथं वेगळे वेगळे गणपती आणि डेकोरेशन बनतात. यावेळेस वृंदावनचं बनलेलं आहे. आता आपण चप्पल घालू आणि मध्ये जाऊ. चला, आता इथं चप्पल घालतोय यांनी आम्हाला. चला. ही जो बुटा घालायची सोय आहे आणि आम्ही आमच्या चपला जमा केला, आम्हाला कुपन भेटला आणि आता आम्ही मध्ये जाऊ. चला, मध्ये जाऊ. आपले काही पास बीस पाहिजे नाही आपल्याला, आपण साधे चांगले. चला आता मध्ये. मम्मी आणि मी पुढे येऊन गेलेलो आहे. पप्पाची लाईन मोठी होती म्हणून पप्पा मागे चालले गेले, मी मम्मीच्या लाईन मध्ये गेलो. मम्मीच्या लाईन पुढं होती. आता आम्ही गेटमध्ये पोहोचलेलो आहे. अजून काही दिसणार नाही आपण. चला पुढे जाऊ. किती वेळ लागणार? गेट.
आता बाहेर निघालेलो आहे. पप्पा आता मध्ये थांबलेले. आम्ही इथं केव्हाच येऊन गेलेलो आहे. मम्मी आणि मी इथं बसून गेलेलो आहे. पप्पा येणार तेव्हा आपण पुढच्या गणपतीला जाऊ. चप्पलचं खूप खूप पण पप्पाकडे. हा, आणि आम्हाला बिना चप्पलचं राहावं लागणार. हा, बोल. आता आम्ही दुसऱ्या गणपतीला आलेलो आहे आणि शिवाजी चौकामध्ये इथं रुद्र अवतारचा गणपती आहे. आपण आता आम्ही भवानी चौकामध्ये आलेलो आहे. तिथला गणपती पा. हे पा तिथला गणपती किती मस्त. आता शुक्र कॉलनीमध्ये गणपतीला आलेलो आहे. इथला गणपती एकदम मोठा आहे. आम्ही पाहू, आम्ही साई सेल्डाच्या गणपतीला आलेलो आहे. गणपती एकदम मस्त दिसतोय. हे पा, मस्त गोलू मोलू पण गणपती हा. आणि या जागेवर दोन दोन गणपती आहे. आणि हा दुसरा साईबाबा गणपती हा वाला. आपण एकदम खूपच मस्त आहे. आता आम्ही आलेलो आहे गोलू दत्ताला. हा पण एकदम छोटा गणपती आणि एकदम मस्त गणपती आहे. हे बघ गोलू दत्त. आता आपण आम्ही आलोय पप्पा त्या गणपतीला आणि आता आम्ही मध्ये जातो. मध्ये इथं पण डेकोरेशन केलेलं आहे. चला, आता आपण
चला, चला.
चिमण्या आणून ठेवल्या आहे. राणीचा बाग. वाघ आणि ना पावसाचं फवारे दिसत आहे. इथं बोल.
हे बाई, इथं धुंडा आहे, काय फुल आहे. आता आपण फुल जवळ जाऊ, चला.
रॅबिट. उंदीर आहे ते. उंदीर, उंदीर. हा. रॅबिट नाही, उंदीर आहे. हे तर चिमण्या आहे. इथं आहे बघ ससे. अरे. काय म्हणजे उंदीर? मग ते पण दिसताय. काय?
Double bye. आता गणपती दर्शन करू आपण. आलोय सोनार गल्लीमध्ये, सोनार मित्र मंडळमध्ये. आता आपण तिकडचा गणपती पाहू. हे पहा. हे बघ, इकडचा गणपती. एकदम मस्त गणपती. आता आपण याच्या पाया पडू. एक एक. आता आम्ही खोल गल्लीच्या राजा पाहायला आलोय. हे पहा, बासरीच्या कृष्ण रूपामध्ये राजा गणपती. हे पहा, किती मस्त आणि डेकोरेशन पण एकदम मस्त भारी आहे. आता आपण पुढच्या गणपतीला भेटू. आता आम्ही बजरंग दलच्या गणपती बघायला आलो. हे पहा, काय डेंजर गणपती आहे आणि किती लांबा गणपती पण आहे. इथे या दरवर्षी वेगळे वेगळे गणपती आणि लांबे गणपतीच राहतात इथं. अजून इथं दुसरा गणपती तिथे आहे, आपण तिथं पण जाऊ. हिंदू व्यायामशालाच्या आता आला गणपती शहादामधला. एकदम मस्त गणपती आला या वेळेस. चला गणपती श्रीराम मंडळचा हा गणपती एकदम मस्त आहे.
काय जेवण झालं नाही? अजून बाकी आहे ना, तीन चार गणपती बाकी आहे ना.
बाईराज, बाईराज, बाईराज.
भोईराज गणपती.
बोईराज.
गोरा कुंभार.
हा वाला मच्छिंद्रनाथचा गणपती आहे. इथं मी तेव्हा हा गणपती आला होता ना मेन चौकामधून, तर तिकडनं कॅमेरामॅनने माझा फोटो घेऊन घेतला होता. आपण या गणपतीचे दर्शन करू आता, चला. हा, ते ना, मला वाटत नाही.
तोच आहे ना.
मच्छिंद्रनाथ.
हा.
मच्छी गल्ली कुठे? गणपती, जगन्नाथचा गणपती आलेला आहे. एकदम एकदम मस्त. तिथं जगन्नाथचे फोटो दिलेले. कुठे?
याव बाहेर चल भाऊ.
करने लगा, भूल चूक में हाथ लगा ना, वो फायदा करी हो जाएगी।
काय रे राहुल, सोने जाता का नाही? सोनेरा.
तू ऐसा करो.
काय करणार
चल, एक एक सांग.
चार, पाच.
तुलाच कोणी घाबरावून दिली?
इकडे थांब ना, बघून जा ना.
थांब रे. गणपती बाप्पा इला झालं. आला गणपती बाप्पा मोरया.
आता आपण सगळ्या गणपतीचे दर्शन घेतले शहाद्यामधले. आता आपण आपल्या घरच्या बाप्पाचे दर्शन घेऊ. आम्ही दरवर्षी गणपती घरच्या घरीच बनवतो हाताने. आणि डेकोरेशन पण यावेळेचं मिशन सिंदूरचं आहे, ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेवचं आहे. यावेळी आम्ही ऑपरेशन सिंदूर आणि महादेव केलेलं आहे. त्या गोष्टीवरून लोकांना पाहायला भेटायला पाहिजे ऑपरेशन सिंदूर. त्यांनी पाहिलं नाही आहे त्यांनी. हे पहा, ऑपरेशन सिंदूरचा देखावा करून दिला आहे आम्ही. आम्ही असं दरवर्षी करत राहतो वेगळे वेगळे डेकोरेशन.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधन, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास नामाचा वाटता हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
आपण शहाद्याच्या आणि आमच्या गणपती दर्शन केले त्याचे. आता आपण पुढच्या गणपतीला भेटू. गणपती बाप्पा मोरया.